तर आता जे या कामाचे ठेकेदार आहे कोकणे म्हणून, आता त्याचा सब ठेकेदार म्हणून आहेत, त्यांना फोन करतायत हे. स्पीकर फोन चालू करा. तुमच्याच गावातले ना?
हां, चिंचोलीचे. हॅलो.
हॅलो,
हां, नमस्कार कोकणे पाटील.
नमस्ते, बोला ना.
अहो म्हणलं ते आपल्या भिंतीचं आणि त्या कामाचं काय करणार आहेत?
करायचं ना ठरलंय, आता दोन दिवस पाऊस उघडू दे.
हां हां हो, मग ते सगळी भिंत वगैरे आणि त्या दोन्ही तिन्ही भिंती व्यवस्थित करून द्या. हॅलो हॅलो, कट केला त्यांनी. नाही, चालू आहे. हॅलो हॅलो हॅलो.
हा,
हा म्हणलं कधी करणार आहेत ते काम मग?
पाऊस आता दोन दिवस उघडला लगेच चालू करायचं.
बर बर, हा यांच्याशी बोला.
हॅलो कोकणे साहेब नमस्कार, मी संदीप उतरडे बोलतोय.
हा, बोला ना. नमस्ते.
मी बातमीदार आहे, त्यांनी मला बोलवलं इथल्या गावकऱ्यांनी.
हा, बोला की सर. हा,
तुम्ही ते भिंत पाडून टाकली त्यांची आरसीसी.
झाली साहेब, ती पावसाच्या ह्याच्यात हे झाली. हा
हॅलो,
हा, बोला ना.
ती भिंत पाडून टाकली, नीट करून देत नाही असं त्यांचा तुमच्यावर आरोप आहे.
नाही नाही, नीट कराय, अहो नीट कराय. मी आता साहेबांना मागाय म्हणलो होतो,
हा,
त्या भिंती बांधून द्यावं लागतील तेवढ्या. तर पाऊस उघडला का चालू करणार आहे आपण आता लगेच.
पाऊस उघडल्यावर. कोणत्या साहेबांना बोलले होते तुम्ही? हॅलो,
पठारे साहेब, पठारे साहेब.
पठारे. आणि आगळे साहेबांचा काय विषय?
त्यांचा काय विषय?
हा,
त्यांचा काय विषय?
त्यांचा मुलगा कोण आहे तुम्हाला? पार्टनर आहे का कसं आहे?
त्यांचा मु- हा?
मुलगा पार्टनर आहे का तुम्हाला?
मुलाचंच नाव काम आहे ते.
आणि आगळ्यांच्या मुलाच्या नावाने आहे का कोणाच्या नावाने ते विचारतोय. हॅलो हॅलो,
हा, बोला ना.
अहो तुम्ही बोला ना, ते ते आगळे साहेबांचं काम आहे का तुमचं काम आहे?
आगळे साहेबांच्या मुलाच्या नावाने काम आहे अग्रीमेंट.
हम्म, हा हा हा,
आणि माझा मुलगा आहे ना, माझा मुलगा इंजिनियर आहे.
अच्छा,
हा
बर बर. म्हणजे आगळे साहेबांचं आणि ते ते मग मग काय लोक म्हणतात इथं का पंजाबीच्या नावाने काम आहे,
हा
पंजाबीच्या नावाने काम आहे असं काही लोक म्हणत होते म्हणून म्हटलो.
हा टेंडर पंजाबीच्याच नावाने आहे ना सर.
बरं, आगळ्यांच्या मुलाचं काय नाव आहे?
हा,
आगळ्यांच्या मुलाचं नाव काय आहे इथं?
तेजस, तेजस.
त्यांनी तुम्हाला दिलंय का ते, का दोघं मिळून करताय तुम्ही? हा,
मी करतोय.
मग त्यांना काय कमिशन आहे का कसं असते?
नाही नाही, कमिशन नाही. कमिशन काय याच्यात, काय कमिशन?
मग आता मग त्यांना काय फायदा, तेजसला काय फायदा?
हो.
हॅलो हॅलो, काय होतं सर तुम्ही बोलत नाहीत?
हॅलो,
अहो रेंज नाही, मी अर्ध्या तासात तुम्हाला भेटू का?
आता भेटून काय करता, त्या लोकांचा प्रश्न सॉल्व्ह करा ना.
हॅलो
हा ठीक आहे, काय हरकत नाही, ते काय बोलत नाहीत वाटतं, जाऊ दे.
अर्ध्या लांब आहे ना.
तर काय
हा,
हॅलो,
हा
अहो मी अर्ध्या अर्ध्या तासात भेटतो.
काय आता भे मला भेटून काय उपयोग नाहीये. इथं त्या लोकांची तक्रार आहे, ते त्यांची तक्रार सॉल्व्ह करा.
नाही नाही
आणि ते कामाचा दर्जा खराब झालेला आहे तो, त्याला एक भिंत भिंती हा मी तुमच्या माझ्या फोनवरून करू का तुम्हाला फोन?
नाही, सकाळी साहेब मी फोन केला ना.
इथे
दोन.
दुसऱ्या फोनवरून फोन करता का या नंबरवर?
हॅलो, आवाज येतोय?
हा ड्रॉप होतोय आवाज.
मी काय म्हटलं, पाऊस दोन दिवस उघडला का भिंत आपण पण नाही पाहिले कशी.
आणि ते काय ठीक आहे, काय आहे ना त्या कामाच्या तक्रारी त्या सॉल्व्ह करा ना, ते भिंतीला काय.
Okay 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 sir.
ठीक चालेल कोकणे साहेब, ओके.
हो हो.
या ठेकेदार.
हे त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. तेजस आगळेचं काम आहे हे, पंजाबीकडून तेजसचा विषय आणि तेजसकडून कोकणीचा विषय, आणि अशा पद्धतीचं हे कामाचा दर्जा आणि हे बोगसगिरी ही सुरू आहे. तीन तीन जर ठेकेदार जर काम करत असेल तर जो तो ज्याचे त्याचे पैसे छापणार, नफा करणार. मुळात ज्यांनी काम घेतलंय त्यांनीच हे करायला पाहिजे होतं. त्याच्यामध्ये त्यांनी दुसरा सब ठेकेदार हा इंजिनियर आगळेंचा मुलगा झालाय आणि याच्यात परत सब ठेकेदार हे कोकणे झालेत. आणि हे कामाला काय करणार, ह्या काम खरंच चांगलं करणार का? आणि यांनी किती मायनस टक्केदारांनी हे काम घेतलेलं आहे ते आता त्या पटाड्यांनी सांगितलं पाहिजे का आंबेगाव तालुक्यामध्ये हे जसं काय ठेकेदारी शाही सुरू झालेली आहे काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. मगाशी आपल्याला ते खूप बोलत होते आगळे का आमचा काही संबंध नाहीये, माझ्या मुलाचं नाव सम काही घेऊ नका आणि आमचा काही रोल नाही आणि तुम्ही कशाला विषय हे करता, मी फक्त बघायला आलो होतो. आता हेच तुम्ही पाहिले ते ठेकेदार काय बोललाय, तेजस कोण आहे आणि त्यांनी काम किती रुपयाला घेतले आणि याला किती दिले, आता याची चौकशी करावी. आंबेगाव तालुक्याच्या नेतृत्वाला माझी विनंती आहे कळकळी साहेब, का ह्या आगळेवर या त्या पटाडेवर आणि हे कामाचा दर्जा बोगस केलेला आहे, त्या ठिकाणी तडे गेलेले आहेत, काम समजा छोटं केलंय, मोठं काम करायचं तर त्याचे तुकडे पाडलेले आहेत, यांच्यावर सर कारवाई करा तरच म्हणता येईल का खरंच बाबा आंबेगाव तालुक्यामध्ये न्याय होतो आणि चुकीच्या कारभार करणाऱ्या व्यक्तींना शिक्षा होते. JUNNAR TIMES, चास, तालुका आंबेगाव.